सर्वात आधी तर काटोल नरखेड विधानसभेच्या जनतेंना मी एक आवाहन करेल की एक 200, 500 आणि मटनची पन्नी घेतल्यापेक्षा तुम्ही त्यांची कॉलर पकडून एक विचारा की गेल्या 25-30 वर्षामध्ये तुम्ही ना काय केलं आमच्यासाठी निवेदनाचे. कारण की आम्हाला कुठेतरी मनातून वाटते, खंत वाटते की हे नरखेड हे दिवसेंदिवस काय म्हणते ग्रामपंचायतीच्या लेवलवर यायला लागलं असं वाटते आम्हाला.
नागपूर जिल्ह्यातील काटोल नरखेड विधानसभा मतदारसंघ हा नेहमी चर्चेत असतो. यंदा या काटोल विधानसभा नरखेड क्षेत्रामध्ये आपल्याला नवीन नवीन चेहरे पाहायला मिळत आहे आणि नवीन यावर्षीचा यंदाचा नवीन चेहरा म्हणजे नरखेड शहरातील पवन प्रकाश राऊत हे अपक्ष उमेदवार म्हणून या रिंगणामध्ये उभे आहे आणि आज त्यांची प्रचार रॅली ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ येऊन पोहोचलेली आहे आणि थोड्या वेळातच आपण त्यांच्याशी गावाच्या विकासाबद्दल काही चर्चा करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला ते माल्यार्पण करत आहे आणि थोड्याच वेळात आपण त्यांच्यासोबत गावच्या विकासाबद्दल चर्चा करूया. आणि तुम्ही पाहू शकता त्यांच्या प्रचार रॅलीसाठी जनतेचा किती सपोर्ट आहे. युथ जनरेशन त्यांच्यासोबत जोडलेला आहे आणि थोड्याच वेळात नरखेडच्या विकासाबद्दल आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार भाऊ. दरवेळेस आपण बघतो की नागपूर जिल्ह्यातील काटोल नरखेड मतदार जो संघ आहे तो नेहमीच चर्चेत असतो, बरोबर? आणि अनेक दशकापासून आपल्याला या ठिकाणी नवीन नवीन चेहरे पाहायला मिळतात. यंदा एक नवीन चेहरा आपल्या समोर उभा आहे, म्हणजे तुम्ही यंग जनरेशन आहे, तुम्हाला सर्वांचा सपोर्ट आहे. यावर्षी तुम्ही या मतदारसंघामध्ये उभे आहेत, ठीक आहे. तर तुम्हाला जर उमेदवार म्हणून, आमदार म्हणून जर एक चान्स दिला यंग जनरेशननी, या मतदारसंघांनी, तर काय काय मुख्य समस्या या गावाच्या तुम्ही आधी सोडवण्याचा प्रयत्न कराल?
सर्वात आधी तर मी या गावाचंच नाही तर मी नरखेड काटोल विधानसभेच्या क्षेत्रातला जर विचार करतो म्हटलं, सर्वात आधी मी आरोग्य सेवेवर सर्वात आधी लक्ष देईल. इथली आरोग्य सेवा एकदम ढेसारलेली आहे आणि इथे कुठल्याच सुविधा नाही आहे. जसं CT scan पकडा, सोनोग्राफी पकडा, इथले गायनिक स्पेशलिस्ट नाही आहे, स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणा, बालरोग तज्ज्ञ म्हणा, इथला आपला एक्सरे मशीन म्हणा, इथे एक चांगल्या दर्जाचा हॉस्पिटल जिथे एक 50 ते 100 बेडचा हॉस्पिटल पाहिजे तो नाही आहे. त्यासाठी आम्ही लढा देऊ, झुंज करू. आम्ही युवा आमच्या माझ्या पाठीमागे आहे. संपूर्ण नरखेड काटोलातला विधानसभेचा जर गोष्ट केली आपण तर युवा वर्ग माझ्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि मी या सगळ्यात पहिले आधी या गोष्टीवर विचार करेल की आरोग्य सेवा ही सुधारली पाहिजे.
आणि गावामध्ये संपूर्ण शिकले सवरले मुलं आहे, बेरोजगार आहे, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
शिकले जे युवा तरुण पिढी आहे, जे सुशिक्षित बेरोजगार म्हणू शकतो आपण, आज त्यांना गेले 25 ते 30 वर्षामध्ये कोणीही यांच्याबद्दल कोणीच कसलाच विचार न करत फक्त त्यांचा यूज मला असं वाटतं की ते सर्व राजकीय नेते करत आहे आणि मागच्या 25 ते 30 वर्षापासून ते करतच आले आहे. आणि आता पण ते काय आहे की जर तुम्ही बघाल जर आता त्याच लाईनीमध्ये त्यांचा मुलगा पण आहे, जर बघितलं गेलं अनिल देशमुखचा मुलगा पण आहे, तो पण ते 25-30 वर्ष खाईल आणि फक्त काय त्यांना काय म्हणते त्यांना फक्त बिगारी करून ठेवेल.
म्हणजे यावेळेस लोकांना पार्टी नको, यावेळेस लोकांना मटण नको, यावेळेस लोकांना पैसे नको, यावेळेस फक्त लोकांना विकास पाहिजे, यावर तुम्ही काय बोलाल?
मी सर्वात आधी तर काटोल नरखेड विधानसभेच्या जनतेंना मी एक आव्हान करेल की एक 200-500 आणि मटनची पन्नी घेतल्यापेक्षा तुम्ही त्यांची कॉलर पकडून एक विचारा की गेल्या 25-30 वर्षामध्ये तुम्ही ना काय केलं आमच्यासाठी, किंवा जर तुम्हाला आम्ही आता यावेळेस मतदान करू तर तुम्ही आमच्यासाठी कोणता एक विकासाचा एक ग्राफ तयार करून ठेवला तो आम्हाला दाखवा आधी. मला असं वाटतं की सर्व तरुण आणि जे इथले जेवढी पण जनता आहे त्यांनी हा जबाब विचारला पाहिजे नरखेड काटोल विधानसभेमध्ये की या क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारचा विकास नाही, कुठल्याही प्रकारचा एक मोठा रोड नाही जो नॅशनल हायवे म्हणू शकतो आपण, जो बाजारपेठेला जोडतो, जे उद्योग इथे येईल असा कुठलाही मला प्रकार काही दिसत नाही.
गेल्या 25 वर्षापासून यांनी आमदार म्हणून अनिल देशमुख यांची नियुक्ती केली होती, ते गृहमंत्री राहून सुद्धा गेले, पण त्यांनी या गावच्या युवकासाठी एकही कंपनी म्हणा रोजगार असा काही उपलब्ध करून दिला नाही, याबद्दल तुम्ही काय बोलाल?
केला ना त्यांना, त्यांच्या स्वतःच्या कार्यकर्त्याचा विकास केला ना, त्यांच्या घरी जसं इलेक्शन आले किंवा कुठलाही प्रोग्राम राहिला त्यांचा एक राजकीय स्टंट म्हणू शकतो आपण त्यांना, तो त्यांना काय आहे की त्यांच्या कार्यकर्त्याचे घर भरतात ना ते, तर त्यांच्या कार्यकर्त्याचा विकास म्हणजे तर मला वाटते की त्यांना एक विकासाची परिभाषा नाही माहिती आहे. मला वाटते की ते अनिल देशमुख जे आहे ते फक्त त्यांच्या कार्यकर्त्याचा विकास याचाच असं वाटतं की काटोल विधानसभा हे जे आहे तो त्यांच्या कार्यकर्त्याचाच विकास झाला तर म्हणजे विधानसभेचा विकास झाला असं त्यांना वाटतं.
आणि या क्षेत्रासाठी स्थानिक संस्था म्हणजे नगर परिषद अध्यक्ष मेंबर तितके जिम्मेदार आहे असं तुम्हाला वाटते का?
हो, तिथले जे स्थानिक मेंबर म्हणा, अध्यक्ष म्हणा, यांनी कुठल्याही प्रकारचा नरखेडचा मला नाही वाटत कोणी विचार केला असं म्हणून. जे पण कोणी येतात ते स्वतः ज्या खुर्चीवर बसतात त्या खुर्चीवर बसतात, तर सर्वात आधी ते आपलं घर आणि खिसे भरायचाच प्रयत्न करतात मला असं वाटते. जसं आपण विकासाची गोष्ट करतो म्हटलं तर आज MIDC जी आहे, MIDC फक्त ते नावाची राहिलेली आहे, तिथे कुठल्याही प्रकारचा मला नाही वाटत की उद्योग सुरू झाला आणि एक 5-50 युवकांना तरी किंवा नागरिकांना तर हे भेटला असेल, रोजगार मिळाला असेल म्हणून.
आणि या क्षेत्रातील शेतकऱ्यांची अवस्था खूप हालाखीची झालेली आहे.
एकदमच शेतकऱ्याच्या बद्दल तर मला असं वाटतं की फक्त आव्हानं आणि काय म्हणते जुमले असेच दिले आहे असं वाटते, कागदोपत्री दाखवले आहे त्यांनी.
आश्वासन.
एक पण असं मला नाही वाटत की ग्राउंड लेवलवर शेतकऱ्यासाठी कोणीच काही काम केलं असेल म्हणून. आता किसान आज आपल्या क्षेत्रातला बघितला तर काय आहे की संत्रा मार्केट, संत्रा उद्योग जो उगवतो कास्तकार, मला तो संत्राच गायब दिसून आला आपल्या क्षेत्रातून. नरखेडमध्ये आपण संत्रा नगरी म्हणून नाव ओळखलं गेलं होतं आधीपासूनचं, आज ते पूर्ण नाव पुसण्याचं काम ते इथले राजकारणी लोक करत आहेत.
एक संत्रा मार्केटमध्ये एक मोठी बाजारपेठ पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण जगामध्ये, पूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध होती. पण आता पूर्ण मार्केट, संत्रा मार्केट हे नाहीशी झाल्यासारखं होत आहे हळूहळू. आणि या क्षेत्रामध्ये आणखी काय महत्वाच्या समस्या आहेत असं तुम्हाला वाटते?
या क्षेत्रामध्ये बघा, आता हे इथले जे काही लोक आहे आपल्या स्थानिकचे, जसं वार्ड मेंबर म्हणा या नरखेड शहराचे अध्यक्ष म्हणतो आपण त्यांना, ते त्यांना फक्त काय ना ते एक छोटासा रोडवर रोड चढवतात आणि रोडवर रोड चढवतात आणि तेच त्यालाच काय म्हणतात ते विकास समजतात.
बरोबर.
मला वाटते की रोड नाल्या सोडून खूप सारे प्रश्न आहे आपल्या नरखेडचे की ते करायला पाहिजे. जसं आता युवकांना मोठा एक प्लॅटफॉर्म, स्पोर्ट स्पिरिट जे आहे आपल्या खूप मोठी आहे, पण इथे स्पोर्ट्ससाठी कुठलाही मला एक मोठा प्लॅटफॉर्म कुठेच दिसत नाही.
बरोबर. ग्राउंड नाही आहे, काहीच नाही.
आणि बिलकुल पोलीस भरती जर एखादा युवक जर पोलीस भरतीची प्रॅक्टिस करतो म्हटलं तर आज त्याला काटोलला जावं लागते.
400 मीटरचा ट्रॅक नाही आहे, वाचनालय नाही आहे,
वाचनालयाची गोष्ट जर पकडली तर वाचनालय तर एक फक्त ते आता ते बिल्डिंग ते काहीतरी कुठेतरी एका कोणत्यामध्ये ठेवली आहे, तिथे तिथे ना एक अभ्यासाचं जसं जे क्षेत्रफळ पाहिजे, जसं तो ग्राफ आपला हा पाहिजे, तर ते कसं एक पॉझिटिव्ह वाईब आली पाहिजे अभ्यासासाठी.
पडून पडली तशी. बरोबर, तो माहोल तयार नाही.
तो तिथे तसं वाटत नाही मला. तो फक्त काय एक ते स्ट्रक्चर नावासाठी ते त्यांनी बनवून ठेवलं आहे, पण तिथला मला नाही वाटत ते सक्सेस आहे म्हणून. ते ग्रंथालय हे मध्यस्थी, गावाच्या मध्यस्थी हवा आणि तिथेच कसं की सर्व गावातले लोक जे युवा पिढी आहे, जे पोलीस भरतीची म्हणा किंवा रेल्वेची म्हणा किंवा अदर कुठली परीक्षेची तयारी करते, तर ते गावातलं सेंटर पॉईंट असायला पाहिजे मला असं वाटतं.
आणि कोरोना काळापासून नरखेड शहरातील जे जंक्शन आहे त्यामधील काही ट्रेन्स वगैरे बंद झाले, अजूनपर्यंत सुरू झाले नाही. नागरिकांना यांचा खूप त्रास होतो, यावर तुम्ही काय बोलाल?
ते बघा, आता गाड्याची संख्या आधी जसं स्टॉप होते, स्टॉपेज होते ट्रेनला, कुणी नाही उचलत. आता मला वाटतं की ते एक आपले इच्छेच एक खासदार बनून गेले आहे ते पार्लमेंटला, त्यांनी एक आवाज उचलली होती, पण इथले राजकारणी लोक ते कसं आहे की ते आवाज दाबण्याचा प्रयत्न करतात असं मला वाटतं. वेगवेगळ्या पार्टी पार्टीच्या झेंड्या माध्यमातून, झेंड्याच्या माध्यमातून.
याआधी तुम्ही तुमच्या मित्रांसोबत, युथ जनरेशन सोबत हातात कुठलाही पावर नसताना भरपूर काही कामं केले, त्याबद्दल थोडी माहिती द्या.
गेल्या 8 वर्षापासून आम्ही एक ऑल इंडिया पॅन्थर सेनाच्या माध्यमातून आम्ही इथे नरखेडातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आमची संघटना काम करते. पण आम्ही नरखेड आणि काटोलचा जर विचार करतो म्हटलं तर गेल्या आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्हाला कुठेतरी वाटायचं की काहीतरी या गावाचा विकास केला पाहिजे आणि कुणीतरी याची जिम्मेदारीची दोर हातामध्ये घेतली पाहिजे असं वाटायचं नेहमी नेहमी, नाही का. तर आम्ही एक युवकांचा एक मोठा संघ म्हणजे एक मोठा एक हे घेतला आम्ही ग्रुप आणि नरखेडच्या विकासासाठी आम्ही इथे लढा सुरू केला. आम्ही आंदोलनकारी, आम्ही कुठले राजकारणी नाही. आम्ही हा राजकारणाचा जर गोष्ट केली तर बाजूला ठेवून जर मी विचार करतो म्हटलं तर मी सर्वात आधी आरोग्य सेवेसाठी मी स्वतः पाण्यामध्ये उतरलो. माझे आदिवासी बांधव जे आहेत त्यांच्यासाठी घरपट्ट्यासाठी आम्ही रोडावर उतरून नागपूरच्या अधिवेशनावर आम्ही हल्लाबोल दिला होता. त्याच्यानंतर आम्ही आमचे जर आज जर बघितलं तुम्ही नरखेड, काटोल आणि नागपूर कलेक्टर ऑफिस म्हणा किंवा SDM office म्हणा किंवा कुठलंही एक ऑफिस, कुठलं बी तुमचं एक कर्म जे विकासाच्या याच्या जिम्मेदारी घेते तिथल्या जर ऑफिसेस जर चेक कराल तर आमचे एवढे एवढे गठ्ठे तुम्हाला भेटेल निवेदनाचे. कारण की आम्हाला कुठेतरी मनातून वाटते, खंत वाटते की हे नरखेड हे दिवसेंदिवस काय म्हणते ग्रामपंचायतीच्या लेवलवर यायला लागलं असं वाटते आम्हाला. तर त्याच्यासाठी आम्ही झुंज चालूच आहे. आम्ही गेल्या 8 वर्षापासून काम करतच आहोत ऑल इंडिया पॅन्थर सेनाच्या माध्यमातून आणि पुढे पण करतच राहू. हे राजकारण आम्हाला, आम्ही राजकारणी लोक नाही आहे. राजकारणात उतरण्याचं काम आमचं हेच आहे, माध्यम ह्याच्यासाठी आम्ही राजकारणात आलो आहे की कुठेतरी राजकारणी पण हुशार झाले पाहिजे आणि एक काय म्हणते विकास काय आहे नेमका हे यांचं माध्यम त्यांना माहीत झालं पाहिजे.
आणि येत्या 20 तारखेला निवडणूक आहे, तर तुम्ही या पूर्ण मतदारसंघाला, या क्षेत्राला काय आवाहन करणार?
येत्या 20 तारखेला जे मतदान आहे त्या मतदारांना मी सगळ्यात आधी एक नम्राची विनंती करतो, कुठेही पैशाला बळी न पडता तुम्ही फक्त ना फक्त बॅटला मतदान करून एकदा बघा. विकासाची खरी परिभाषा आम्ही आमच्या माध्यमातून तुम्हाला खरोखर सांगू. आणि एकदा आम्हाला जर चान्स दिला युवक म्हणून, युवक हा खूप काही बदल घडू शकतो, खूप काही इतिहास बदलवू शकतो. तर आम्हाला जर चान्स दिला तर आम्ही खूप काही चेंजेस आणि विकासाचे युवकासाठी, आरोग्य सेवेसाठी आणि रोजगारासाठी आम्ही खूप आमचा एक ग्राफ तयार आहे. आम्ही पूर्णपणे पूर्ण आमचा कच्चा चिट्ठा तयार करून आहोत. आम्ही बिलकुल तो घेऊन पोहोचू आम्ही संसदेमध्ये आणि आपला बिलकुल नरखेड काटोलाचा विकास करूच करू आमच्या माध्यमातून.
नमस्कार भाऊ. तर तुम्ही आज काटोल नरखेड विधानसभा क्षेत्राचे अधिकृत अपक्ष उमेदवार पवन प्रकाश राऊत यांचे नरखेड शहराबद्दलचे विचार तुम्ही त्यांचे ऐकले आणि खरोखरच एक यंग जनरेशन म्हणून त्यांना असं वाटतं की एक तरी चान्स यावेळेस द्यायला हवा, कारण की नरखेडचा विकास हा कुठेतरी गेल्या 25 वर्षापासून खोळंबलेला आहे आणि आजही त्यांनी येणाऱ्या 20 तारखेला लोकांनी जास्तीत जास्त मतांनी त्यांना निवडून द्यावे अशी विनंती केली आहे.